नमस्कार शेतकरी मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्यांचा प्रश्न होता की आम्ही शेततळ्याच्या अस्तरीकरणासाठी अर्ज केव्हा करावा आणि कुठं करावा आणि त्याच्यासाठी काय अटी आणि शर्ती आहेत. तर शेतकरी मित्रांनो, जेव्हा कधी तुम्ही नवीन शेततळं खोदकामासाठी अर्ज करत असतात त्याच वेळेस तुम्ही अस्तरीकरणासाठी देखील अर्ज करू शकतात. पण शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी शेततळं खोदकाम करताना अर्ज केला नसेल त्यांनी नंतरही वेगळा अर्ज ते नक्की करू शकतात. पण शेतकरी मित्रांनो, नंतर अर्ज करताना मात्र तुम्हाला ई पीक पाहणी या ॲपवर आपल्याला शेततळ्याची नोंद करणं गरजेचं आहे. ती नोंद केल्यानंतर तुम्ही शेततळ्याच्या अस्तरीकरणासाठी अर्ज करू शकतात. अशा प्रकारे तुमचं ड्रॉमध्ये नाव आल्यानंतर पुढच्या अटी आणि शर्ती पूर्ण केल्यानंतर तुम्हाला कागद मंजूर होईल आणि त्यानंतर तुम्ही अशा प्रकारे अस्तरीकरण करून पाणी साठा साठवू शकतात आणि आपल्या शेतीला पाणी उपलब्ध होऊ शकतात. शेतकरी मित्रांनो, अशा टिप्स आणि ट्रिक्ससाठी मला इंस्टाग्रामला फॉलो करा, इतर शेतकऱ्यांना शेअर करा, आवडलं तर लाईक करा.